स्ट्रेस आपण हल्ली बघतो, स्ट्रेसचं प्रमाण सगळ्या तरुणांमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्यांमध्ये, नोकरी करणाऱ्यांमध्ये, प्रत्येक ठिकाणी स्ट्रेसचं प्रमाण वाढलेलं आहे. स्ट्रेस किंवा आपल्याला टेन्शन किंवा ताण येणं बुद्धीवर, हे ज्या गोष्टी ज्या असतात, ह्या जर आपल्याला काही कमी करायच्या असतील तर आपण ह्या छोट्या छोट्या टिप्स नक्की आपल्या अवलंब करा, त्याचा आपल्याला सुंदर पद्धतीने चांगले परिणाम मिळतील. विशेषतः रात्री लवकर झोपायची सवय ठेवा. कुठल्या कारणामुळे, व्यवसायामुळे रात्री जागरण जर आपलं अपरिहार्य जर असेल, दुपारी थोडीशी विश्रांती जेवणाच्या अगोदर घेत जा. नियमितपणे दूध आणि तूप रोज घेत सेवन केलं पाहिजे. दूध, तूप आणि एक पाच बदाम नियमितपणे घ्यावेत. त्याच पद्धतीने आपलं घरचं लोणकडं तूप जे असतं, लोणकडं तुपाचा नस्य जर आपण रेग्युलर जर केलं, म्हणजे नाकामध्ये जर एक चार ते सहा थेंब तूप रोज सकाळ संध्याकाळ टाकलं किंवा दिवसातून एकदा जर टाकलं तर त्यातनं आपल्याला मनशांती, मेंदू शांत राहण्यामध्ये चांगल्या पद्धतीने फायदा मिळतो. आणि पुरेशी झोप घेणं एक खूप महत्वाचं आहे. मोबाईल, टी व्ही, रील्स ह्या ज्या बाकीच्या गोष्टी ज्या असतात, म्हणजे आपल्याला अनावश्यक आपण वेळ खूप स्पेंड करतो त्याच्यामध्ये, त्याच्या आपल्या बुद्धीवर ताण येतो, मेंदू त्याच्यामध्ये गुंतून राहतो. अशा गोष्टींचा वापर थोडासा जेवढा कमी होईल तेवढा आपण करा. गरजेपुरतं नक्की बघा ते, परंतु अनावश्यक त्याचा वाप-, वापर त्याच्या आहारी जाणं जरा टाळणं केव्हाही योग्य आहे. आहारामध्ये तुपाचा वापर जास्त करावा. बदामासारखं फळ रोज खावं ड्रायफ्रुट्समध्ये. चारोळी जी असतात, चारोळी देखील किंवा अक्रोड जो असतो, अक्रोड आपल्या मेंदूच्या पोषणासाठी चांगला असतो. अक्रोड आणि चारोळ्यांचा वापर आपल्या आहारामध्ये नियमितपणे करावा. त्याच पद्धतीने एक ब्राह्मी चूर्ण नावाचं एक औषध असतं किंवा अश्वगंधा नावाचं एक औषध असतं, त्याचा आहारामध्ये जर किंवा दुधासोबत नियमितपणे जर आपण वापर केला, त्यातनं आपल्याला, अं, शारीरिक बळ वाढणं अश्वगंधेमुळं आणि मेंदूही शांत राहण्याच्यामध्ये चांगला परिणाम मिळतो. ब्राह्मी चूर्णामुळे आपली स्मरणशक्ती वाढणं आणि म-, शरीरातली उष्णता कमी होणं, स्ट्रेस कमी होण्याच्यामध्ये ब्राह्मीचा चांगल्या पद्धतीने परिणाम मिळतो.